नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी अतिवृष्टीमुळे किंवा इतर काही कारणामुळे शेतमालाचे झालेल्या नुकसानाची नुकसान भरपाई याच्या आता kyc झालेल्या शेतकऱ्यांना वितरण चालू चालू झाले आहे. आता या kyc मध्ये खूप साऱ्या शेतकऱ्यांनी जे आहे ते निवडणुकी अगोदरच म्हणजे विधानसभा विधानसभेच्या निवडणूक अगोदरच kyc केली होती. अशा शेतकऱ्यांच्या अकाउंटवर पेमेंट आता जमा होणं चालू झाले आहे. किंबहुना जे कर्ज अनुदानाची रक्कम आहे ते वितरण होणं चालू झालं आहे. तर खूप सारे शेतकऱ्यांना अनुदानाची रक्कम भेटलेले मेसेज पण आलेले आहेत आणि काही दिवसात आता kyc ज्या ज्या शेतकऱ्यांची kyc झालेली अशा शेतकऱ्यांच्या अकाउंटवर पैसे जमा होणं सुरू होऊन जाईल. आता यामध्ये आपण पाहू शकतो की चौतीस जिल्ह्यामध्ये जवळपास सेहेचाळीस लाख शेतकरी या अतिवृष्टी आणि भरपाईसाठी पात्र पात्र झाले होते, अनुदानासाठी पात्र झाले होते. तर यामध्ये जवळपास पाच हजार तीनशे चाळीस कोटीचा निधी मंजूर झाला आहे. त्यामध्ये आता शेतकऱ्यांना या निधीचे वितरण करण्यात आले. तर जिल्ह्यावाईज कोणत्या जिल्ह्याला किती प्रमाणात निधी मंजूर झाले यावर आपण डिटेलमध्ये एक व्हिडिओ बनवला आहे, त्या व्हिडिओ आपल्याला चॅनलवर पाहायला भेटेल. तो व्हिडिओ नक्की पहा. त्यामध्ये तुम्हाला डिटेल माहिती मी पीडीएफ पूर्ण पीडीएफच्या साह्याने तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे की आपल्या जिल्ह्याला म्हणजे तुमच्या जिल्ह्याला किती निधी अवेलेबल झाला आहे, किती शेतकरी त्यासाठी पात्र ठरले, जेणेकरून अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकांची नुकसान भरपाईमध्ये आपण आहात का नाही. आता kyc केल्याशिवाय या अतिवृष्टी झालेल्या नुकसान भरपाईचा लाभ तुम्हाला भेटणार नाही आणि नुकसान भरपाईचे पैसे तुम्हाला भेटणार नाही. मेन पहिली गोष्ट आपल्याला kyc करणं. ज्या ज्या शेतकऱ्यांनी kyc केलेली अशा शेतकऱ्यांच्या अकाउंटवर पैसे जमा होणे, या योजनेची रक्कम जमा होणं चालू झालेलं आहे. तर लवकरात लवकर आपण जर kyc केली नसेल तर आपल्या नजीकच्या आपल्या सरकार सेवा केंद्रामध्ये जावा आणि आपली kyc करून घ्या. आपल्या शेतकरी मित्रांनी ही बातमी नक्की शेअर करा. खूप आनंदाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी, कारण की खूप दिवसांपासून शेतकरी मित्र याच्या प्रतीक्षेत होते की अतिवृष्टीमध्ये जे शेतकऱ्यांचे नुकसान झाले त्याची भरपाई केव्हापर्यंत भेटत आहे. तर व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट आपल्या चॅनलवर रोज अपडेट होत राहतात.